आपल्या भाषणामध्ये सामाजिक स्पर्श केला राज्यात देशातली जी सध्याची स्थिती आहे त्याकडे आपण कशा पद्धतीने बघताय सामाजिक आदर्श करावा असा आपण काय नेमका संदर्भात रे याचा उल्लेख केला की हे शहर सामाजिक प्रस्तावे एका विचाराने जाणार अलीकडं काही शक्ती जाती धर्मामध्ये अंतर निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक वेळत असतात देशाच्या ऐक्यावर आघात आहे अशा वेळेला काही सरळ काही समाज आपली राष्ट्रीय जबाबदारी लक्षात घेऊन एकवाक्यता

你那个孩子，他现在就是，他现在是政府的，他一个人住，他三十九岁了，十万块钱工资，你还要给他分点呢？你到底有没有孩子呢？是不是他爸爸孩子呢？しかしら

अधिवेशन विरोधी पक्षाचे प्रमुख नेते त्यांना घेऊन आम्ही ह्या चर्चा करणार आणि निवडणुका होत आहेत आपण असं म्हणाल की भाजप व्यक्ती इतर पक्षांची आघाडी करण्या काही हरकत नाहीये नेमकं कोणाकोणाशी आघाडी होऊ शकतो याच्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र

पण येत असताना भाजप यांना केलं असेल तर ते योग्य आहे साहेब शरद पवारांच्या पक्षाचं अस्तित्व संपुष्टात आहे असं राधाकृष्ण विखे पाटील आहेत आणि युतीसाठी वगैरे जे प्रयत्न चालू आहेत त्यासाठी चालू आहेत असं देखील म्हणताय त्यांचं स्वागत कर हा साहेब खरं तर सामाजिक अनेक प्रश्न रह निर्माण झाले आपण उल्लेख केला एका तरुणांना आपल्याला पत्र दिलं होतं तरुण शेतकरी मुलांचे लग्न व्हायला तयार नाहीये आपण या सामाजिक निर्माण झालेल्या प्रश्नाकडे आपण कशा पद्धतीने बघता राज्यातले अनेक तरुण आहेत जे अविवाहित राहतात या त्याचा मला कचरा देतो खरी माझं कच एका सरकारने दाखवलं तुमच्यातले कोणीतरी उत्साहित पत्रकार त्यांचे तर ही व्यवस्थाय अनेक शेत आणि आयुष्यात ही सरकार ऐकायला निघते शेवटचा प्रश्न विधानसभेला तुमच्या विचारामुळे या जिल्ह्यामध्ये सहा आमदार निवडून आले निवडून आले लोक तुमच्या पक्षाच्या चिन्हावर आले पण निवडून आल्यानंतर जी त्यांची जी भूमिका आहे ती वेगळी आहे तुम्हाला दुःखदा आणि आमचा अनुभव वेगळे असत दिवसा वेगळी मत हे मानलं त्यांनी का त्याच्या पण जे अंदाज निवडून आले ते ज्या वेळेला पक्षाचा विचाराचा प्रश्न येतो त्यावेळेला ते चौकशीच्या बाहेर नाही

खराब झाला लोकांना संयुक्त महाराष्ट्र ही निवडून आली असतो पुन्हा एकदा उपाय आणि मला जी काँग्रेस समजते ती काँग्रेस संपणारी काँग्रेस नाही गांधी नेहरू यांचा विचार काँग्रेस आहे आणि त्यामुळे ती पुन्हा एकदा एका वेगळ्या स्थितीला पोहोचत तिथं आपण पाहू साहेब आपल्याच पक्षाचे आमदार जे आहेत आपल्याच पक्षाच्या